हाय, हॅलो, नमस्कार. आज ना वटपौर्णिमा आहे. माझ्या सर्व माता भगिनींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, आईवडिलांच्या आणि आजोबांच्या फोटोला नमस्कार केला आणि पाच प्रकारचे फळं आहेत त्याचे कापून तुकडे करते मी पानावर ठेवायला. सगळ्या फळांचे तुकडे करून झाले. एक्स्ट्रामध्ये काजू पण घेतले मी. सगळ्या फळांचे छान तुकडे करून घेतले आणि दोन ना पाट मांडलेत मी, कारण अक्काची आणि माझी वटपौर्णिमा आहे. दोन्ही पाटावर ना मी वडाची पानं मांडली, त्याच्यात पाच प्रकारचे फळांचे तुकडे ठेवले, हळद कुंकू वाहिलं, फुलं वाहिली आणि अक्काने पहिले ना देवपूजा केली. अक्काची पूजा झाली, आता मी करते. देवाला हळद कुंकू वाहिलं, फुलं वाहिली, नमस्कार केला आणि आता आम्ही ना दोघी एकमेकींना हळद कुंकू लावतोय. अक्काला हळद कुंकू लावून मी अक्काच्या पाया पडले. माझ्या ताटातील एक वाण मी देवासमोर ठेवलं, पुन्हा पूजा केली, नमस्कार केला आणि अक्काने पण आपल्या ताटातील एक वाण देवासमोर ठेवून तिने पण पूजा केली, नमस्कार केला. वटपौर्णिमेची पूजा ना आम्ही घरीच करणार आहोत, म्हणून वडाची फांदीने आम्ही कालच ना तुळशी आणून ठेवली. अक्काने ताट आणि पाट घेऊन ना खळ्यात आली. आज पौर्णिमा आहे तरी पण ना पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे व्यवस्थित पूजा करायला मिळाली. अक्काने पाट ठेवलं, त्याच्यावर ताट ठेवलं आणि ना वडाची फांदी समोर ठेवून त्याला हळद कुंकू फुलं वाहिली, नमस्कार केला. ताटातील एक वाण तिने वडाच्या फांदीसमोर ठेवलं. दरवर्षी अक्काने एकटीच असते, ह्यावर्षी मी आहे म्हणून तिला खूप आनंद झाला. मी पण माझं ताट घेऊन खळ्यात आली, पाटावर ठेवलं ताट आणि मी पण पूजा करते. पाणी घ्यायचं विसरली मी, म्हणून टिनू बघा तांब्यातून ना पाणी घेऊन येते. टिनू पण छान नटले आज. मी पण वटपौर्णिमेची छान पूजा केली, फांदीला हळद कुंकू फुलं वाण ठेवून अगरबत्ती वाहून नमस्कार केला. आणि माझी ना पहिलीच वेळा गावी वटपौर्णिमा करायची आणि खूप छान वाटलं. इथे ना विकत घेऊ काय लागलं नाही, म्हणजे फुलं फळं पानं. तुळशीची पूजा झाल्यानंतर आम्ही ना काळे कळशांना मंगळसूत्रात बांधले आणि एकमेकींना वाण दिलं. आणि टिनूला म्हटलं, चला तू आहेस तर छान छान आमचे ना फोटो काढ. टिनू बघा सुंदरसे आमचे फोटो काढले.